नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आध्यात्मिक लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त नांदेडमध्ये भव्य मिरवणूक. सामाजिक समतेचा ध्यास मनाशी बाळगून तत्वांशी विचारांशी एकरूप राहून सामाजिक समतेचा झेंडा घेऊन धर्माचा खरा अर्थ आणि मार्ग सांगणाऱ्या महान महान विभूतीमध्ये थोर समाज सुधारक समतावादी महात्मा बसवेश्वरचे स्थान महत्त्वाचे आहे. 28 एप्रिल अक्षय तृतीया म्हणजे थोर समाज सुधारक महात्मा बसवेश्वरांनी वैदिक धर्मातील जाती व्यवस्थेविरुद्ध व अन्य हानिकारक प्रथा विरुद्ध संघर्ष केला. त्यांनी निर्गुण निराकार एकेश्वरवादी श्रद्धेचा पुरस्कार केला. बसवेश्वरांनी घालून दिलेल्या मार्गाला लिंगायत धर्म या नावाने ओळखले जाते. सर्व धर्म समभाव जोपासणाऱ्या बसवेश्वरांनी 12व्या शतकात सर्व कनिष्ठ व उच्च जातीच्या लोकांना लिंगायत समाजात प्रवेश दिला. कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यात बागेवाडी येथे महात्मा बसवेश्वरांचा जन्म 1105 ते 1167 बसवेश्वराचा जीवनकाळ आहे. वैशाख शुद्ध तृतीय म्हणजे अक्षय तृतीया हा त्यांचा जन्मदिवस आहे. नंदीचे रूप म्हणून त्याचे नाव वृषभ ठेवण्यात आले होते. नंतर बसव व बसवेश्वर असे नामकरण झाले. आध्यात्मिक लोकशाहीचा विचार व बसवेश्वरांनी 12व्या शतकात मांडला व समाजात असलेले मरगळ दूर करण्यासाठी त्यांनी त्या काळी सामाजिक क्रांतीचे बीजे पेरली. स्त्री पुरुषांचा समान हक्काची शिकवण महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात दिली. स्त्रियांना देखील सन्मानाचे हक्क मिळावा यासाठी अथक परिश्रम घेतले. पुरोहितांचे वर्चस्व त्यांच्या सिद्धांतापासून सर्वसामान्य स्त्री पुरुषांना त्यांनी मुक्ती मिळवून दिली. या अनुषंगाने नांदेडमध्येही भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी या कार्यक्रमाला माननीय खासदार अशोकराव चव्हाण, आमदार DP Sawant, आमदार अमरनाथ राजूरकर, महापौर शैलजा स्वामी व शिवा संघटनेचे अध्यक्ष मनोहर धोंड आदींची उपस्थिती होती.
एवढंच सांगू इच्छितो की आमचे मित्र खासदार राजू सातव आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी जी संसदेत मागणी केलेली आहे की आदरणीय शिवलिंग शिवाचार्य महाराजांना भारतरत्न हा पुरस्कार दिला पाहिजे, त्याकरता मी आज ही मागणी लावून धरतो.
26 एप्रिल 2001 हा दिवस हा सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा दिवस आहे, ज्या दिवशी भारतामध्ये महाराष्ट्र हे शिवा संघटनेमुळं पहिलं राज्य ठरलं, ज्या ठिकाणी मंत्रालयाच्या 6व्या माळ्यावर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पहिल्यांदा महात्मा बसवेश्वरांच्या पुढे नतमस्तक झाला. मित्रांनो, उत्सवाचं स्वरूप आहे, आनंदाचा सोहळा आहे. राज्यामध्ये, देशामध्ये नव्हे जगामध्ये आज महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी होते. मी उल्लेख केला पाहिजे, जो महामानव 12व्या शतकामध्ये ज्यांनी समतेचं काम केलं, ज्यांनी मानवतेचं काम केलं, ज्या महामानवाचा विचार संपूर्ण जगातल्या तत्ववेत्यांनी स्वीकारला, अशा 12व्या शतकातल्या क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांना या देशामध्ये, राज्यामध्ये पहिल्यांदा स्थान जर कोणी मिळवून दिलं असेल तर ते सेवा संघटनेने मिळवून दिलं, याचा आवर्जून उल्लेख झाला पाहिजे.
महात्मा बसवेश्वरांच्या बाबतीमध्ये सर्वांच्याच मनामध्ये नितांत आदराची भावना आहे. त्यांची शिकवण आणि त्यांच्यापासून जी ऊर्जा मिळते केवळ आपल्या समाजाला म्हणून नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातील, राज्यातील आणि देशातील तमाम मानव जातीला उपदेश देणारे आणि त्यांच्यापासून ऊर्जा घेणारे आपण सर्वजण आज त्यांना नतमस्तक होऊन त्यांची जयंती संपूर्ण देशामध्येच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर फार मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वरांनी आपलं आयुष्य नीती मूल्याकरता जोपासलं आणि जपलं. मला वाटतं त्याची जोपासना आणि त्यांच्या काळामध्ये त्यांनी जे काम केलं होतं ते भविष्यात सुद्धा आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालं पाहिजे. हीच खरी मोठ्या प्रमाणावर आदरांजली महात्मा बसवेश्वरांना राहणार आहे. की सामाजिक विषमता हा विषय फार मोठ्या प्रमाणावर आज राज्यामध्ये, देशामध्ये आहे. प्रत्येक समाजामध्ये उपेक्षित वर्ग मागे पडलेले, त्यांना वाटतं की आमच्याकडे कोणी पाहत नाहीये. आरक्षणाचे विषय प्रत्येक समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर घर करून राहिलेले आहेत आणि मग राजकीय पक्ष मात्र त्याचा विविध पद्धतीने दुर्दैवाने फायदा घेत आहेत असं मी म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. मी या व्यासपीठावर उभा आहे, ते काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष जरूर आहे, पण माझी भावना जरूर आहे की सामाजिक विषमता दूर झाली पाहिजे आणि सामाजिक समता या देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीने जो विचार महात्मा बसवेश्वरांनी खरे मनामध्ये अंगीकारला होता तो प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये कृतीमध्ये आणण्याकरता तुम्ही आम्ही सर्वांनी एकजूट.
13व्या शतकापर्यंत बसवेश्वराची ओळख कर्नाटकाला नव्हती. आता हा इतिहास आहे. 14व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये पालकुर्की सोमनाथ नावाचा क्रांतिकारी संशोधक जन्माला आला आणि त्यांनी बसवण्णा काय आहे हे अगोदर तेलंगणाला सांगितलं आणि त्याच्या माध्यमातून कर्नाटकाला बसवेश्वर समजला. मी स्वाभिमानाने सांगतो, महाराष्ट्राचं सर्वात महत्वाचं कार्य जर कोणतं असेल बसव पुराण मराठीतून केलं, बसवण्णाची ओळख मराठी भाषेतून दिली आणि शिवा संघटनेनं त्याच्यावरती तुरा लावला. म्हणजे महाराष्ट्र शासनाला सर्वप्रथम शासनाच्या माध्यमातून बसवेश्वराची जयंती करावी.
नांदेडवरून राजू औसेकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.